इयत्ता 7वी, कविता 4थी, श्रावणमास. या कवितेचे कवी बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. शब्दाचे अर्थ: मास महिना, मानसी मनामध्ये, शिरवे सरीमधील तुषार थेंबाची माळ, दुहेरी दुपेडी दोन्ही बाजूंनी, विंडलासे गुंफला असे. मंगल पवित्र, नभोमंडपी आकाशरूपी मंडपाला, भासे असे वाटते, तरुशिखर झाडाचा शेंडा, जलद ढग. अनंत म्हणजे असंख्य, रेखिले म्हणजे चित्रित केले, रेखाटले, महा थोर मोठे, बलाकमला म्हणजे बगळ्यांची रांग, अवनी म्हणजे पृथ्वी, धरती. एकमते म्हणजे एकत्रित, एकमताने, कुरणी म्हणजे गवतात, हिरवळीत, निज बाळासह म्हणजे स्वतःच्या पिल्लासोबत, खिल्लारे म्हणजे गाई गुरे, गुरे वासरे, गोपी म्हणजे गुराखी. पावा म्हणजे बासरी, महिमा म्हणजे गौरव, महती, एकसुरे म्हणजे एका आवाजात, तालासुरामध्ये, सुवर्ण म्हणजे सोने, चंपक म्हणजे चाफा. विपिनी म्हणजे जंगलात, रानात, केवडा म्हणजे केतकी, पारिजात म्हणजे प्राजक्त किंवा पारिजातक, रोष म्हणजे राग, नाराजी, पुरोपकंठी म्हणजे नगराजवळील बागेत. शुद्धमती म्हणजे निर्मळ मनाने, बाला म्हणजे मुली, पत्री म्हणजे पाने, ललना म्हणजे महिला, स्त्रिया, माईना म्हणजे मावत नाही, वदनी म्हणजे मुखावर, तोंडावर. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील प्रसंगी काय घडते ते लिहा. प्रसंग: पहिला पाऊस आल्यावर. पहिला पाऊस आल्यानंतर काय घडतं? तर कडक उन्हाळ्यामध्ये वातावरण तापलेलं असतं. घामाच्या धारांनी जीव हैराण झालेला असतो. पहिला पाऊस पडतो तेव्हा मन अगदी आनंदून जातं. हवेमध्ये गारवा येतो. सारी सृष्टी पावसात न्हाऊन प्रसन्न दिसू लागते. पहिला पाऊस सर्व प्राणीमात्रांना हवा हवा असा वाटतो. दुसरा प्रश्न, सरीवर सरी कोसळल्यावर. तर सरीवर सरी कोसळल्यावर आषाढ महिन्यामध्ये खूप मुसळधार पाऊस येतो. सरीवर सरी कोसळतात तेव्हा पावसात चिंब भिजावेसे वाटते. झरे, नदी, नाले ओसंडून वाहतात. पशुपक्ष्यांना मुबलक पाणी मिळतं आणि सर्व सृष्टी न्हाऊन निघते. पशुपक्षी निवारा शोधत असतात आणि शेतकरी आनंदी होतात.
प्रश्न दुसरा, निरीक्षण करा व लिहा. श्रावण महिन्यातले तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल. उत्तर, आकाशात पांढऱ्या ढगांचे पुंजके तरंगत असतात. अचानक वाऱ्याच्या झुळका वाहू लागतात. आकाश काळ्या ढगांनी दाटून येते. पावसाची जोरदार सर येते. थोड्या वेळाने सूर्य ढगाआडून येतो व लख्ख ऊन पडते. कधी रिमझिमत्या सरीत ऊन पडून क्षितिजावर इंद्रधनुष्य उमटते. प्रश्न 3, खालील तक्ता पूर्ण करा. कवितेत आलेली यांची नावे. प्राणी, पक्षी, फुले. उत्तर, प्राणी हरिणी, पाडसे, खिल्लारे, गुरे वासरे. 2. पक्षी बगळे, पाखरे. 3. फुले सोनचाफा, केवडा आणि पारिजातक. प्रश्न चौथा, सुंदर बाला या फुलमाला या काव्यपंक्तीत यासारख्या अक्षरांचा उपयोग अधिक केल्यामुळे नाद निर्माण होतो. त्यामुळे पंक्ती गुणगुणाव्याशा वाटतात. कवितेतील अशा ओळी शोधून लिहा. उत्तर, श्रावणमासी हर्ष मानसी. 2. तरुशिखरावर उंच घरावर. 3. उठती वरती जलदावरती. 4. उतरुणी येती अवनी वरती. 5. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी. प्रश्न पाचवा, कवितेतील खालील अर्थाच्या ओळी लिहा. अ. क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते. उत्तर, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आ. झाडावर घरावर कोवळे कोवळे ऊन पडते. उत्तर, तरुशिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. ई. हरिणी आपल्या पाडसासह कुरणात बागडत आहेत. उत्तर, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळासह बागडती. प्रश्न सहावा, कवितेच्या खालील ओळीतील भाव तुमच्या शब्दात लिहा. श्रावणमासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. उत्तर, श्रावण महिन्यात माळरानावर सर्वत्र हिरवळ गच्च दाटलेली असते. क्षणात पावसाच्या सरी येतात तर लगेच दुसऱ्या क्षणी लख्ख ऊन पडते. हा ऊन पावसाचा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते. खेळूया शब्दांशी. प्रश्न सातवा, खालील शब्दासाठी कवितेत आलेले समानार्थी शब्द शोधून लिहा. 1. बासरी पावा. स्त्रिया ललना. आकाश नभ. मेघ जलद. गुराखी गोप. पृथ्वी अवनी. वृक्ष तरु. मुख वदन. राग रोष.
प्रश्न आठवा. खालील समानार्थी शब्दांचा जिना दिला आहे. दिलेल्या चौकटीत आडवे उभे शब्द भरायचे आहेत. एका जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उत्तर दाखवले आहेत, तर दुसऱ्या जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरायच्या आहेत. 1. पुढारी, नेता, दिनांक, तारीख, पक्षी, खग, आकाश, गगन, डोळे, नयन, आश्चर्य, नवल. प्रश्न नववा. श्रावण व वैशाख या दोन्ही महिन्यातील निसर्गात जाणवणारा फरक तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. वैशाखात कडक ऊन पडते. जमिनीला भेगा पडतात. अंगाची लाही लाही होते. घामाच्या धारा लागतात. नदी नाले आटतात. गुराढोरांना हिरवा चारा मिळत नाही. तहानेने प्राणीमात्रांचा जीव व्याकुळ होतो. श्रावणात पावसाची रिमझिम बरसात होते. ऊन कोवळे होते. ऊन पावसाचा आनंददायी लपंडाव सुरू होतो. हवेत सुखद गारवा येतो. शेतात पेरलेले बियाणे उगवून येते. शेतकरी आनंदात असतात. नदी नाले भरभरून वाहतात. गुराढोरांना हिरवा चारा मिळतो. सगळी सृष्टी हिरवीगार होते. पशु, पक्षी व माणसे आनंदात व उत्साहात वावरतात. प्रश्न दहावा. पाऊस व छत्री या दोघांमधील संवादाची कल्पना करा व लिहा. उत्तर. पाऊस: तापलेल्या धरतीला गारवा मिळावा म्हणून मी इतक्या उंचावरून खाली येतो मी, तू मला का अडवतेस? छत्री: नाही भाऊ, मी तुम्हाला अडवत नाही. मी फक्त माणसांना भिजण्यापासून वाचवते. पाऊस: पण कधीतरी माणसाने भिजावं की. गुरेढोरे, सारी सृष्टी भिजते, मग माणसांचं एवढं ते काय? छत्री: तसे नव्हे. माणसे भिजली तर त्यांना पडसे, खोकला येतो. डॉक्टरांकडे जावे लागते. विशेषतः बालकांची मलाच काळजी घ्यावी लागते. पाऊस: खरं आहे तुझं. तू त्यांचं संरक्षण करतेस. पण एक विचारू? छत्री: विचारा ना. पाऊस: तू माणसाचे रक्षण करतेस, मग तू का भिजतेस? छत्री: उत्तर एकदम सोपं आहे. अहो, वर्षभर मी अडगळीतच असते. तुम्ही आलात की मला आंघोळीचा आनंद मिळतो, हो की नाही? पाऊस: धन्य आहे गं तुझी बाई.